मित्रांनो, आता मी जेवण करायला लागलो बरं का. आणि ना जेवणामध्ये भाजी दिल्या काय बघा, ही भाजी आहे आणि चपाती आहे. आता असा प्रश्न आहे की याला चव म्हणून काहीच नाही. मी खायला लागलो आहे का तर आपल्याला आता भूक आहे. तर घर सोडल्यानंतर ना ना काय परिस्थिती असते मित्रांनो ना, ही अशी आहे बघा. या भाजीला ना हा डबा ना बघा, हा डबा आहे, हा 350 रुपयाचा डबा आहे. आणि ह्या डब्यात ही जेवण दिले आहे आणि ह्या भाजीला चव म्हणून काय सुद्धा नाही. खायला लागलो मी आता, कारण आता काय पर्याय नाही तर काय कराय. घर सोडल्यानंतर ऑप्शनच नसतो ना काय पोरांकडे. आणि गावाकडनं आलेली पोरं जी असते ती शहरात राहते ती. गावात राहणाऱ्या लोकांना वाटतं की यांचं मस्त चालू आहे, पण ती कोणत्या संघर्षातनं चालली ते हे फक्त पोरांनाच माहीत आहे. बिचारे आपलं दुःख काय सांगत नाही ते कोणाला, पण खरंच खूप सॅक्रिफाय करावं लागतं बरं का. घर सोडून आयुष्यात बाहेर राहणं आणि आयुष्यात जगणं हे खूप कठीण आहे. लोकांना वाटतं सोपं, सरळ आणि व्यवस्थित एकदम, पण आहे संघर्ष आहे यार. खूप दिवसांपासून मी बाहेर राहतो आज. मी हैदराबादमध्ये राहत होतो 2 वर्ष. आता इकडं मला 1 वर्ष झालं जवळजवळ, म्हणजे मी मध्य प्रदेशमध्ये आहे आता. कठीण जीवन आहे, कारण काय होतं माहिती आहे का, आपण घर सोडल्यानंतर ना आपल्या तिकडच्या परंपरा, जे आपल्या जेवणातल्या गोष्टी ह्या आणि इथले खूप म्हणजे खूपच फरक आहे याच्यामध्ये. मी हैदराबादला होतो तर तिकडं तर चपाती भाजी भेटतच नव्हती, नुसतं भात आणि आपल्याला डाळ आणि भातच खायचं. आता हे तर थोडंसं जेवण मॅच होतं आपल्या महाराष्ट्रासारखं, पण काय कधी कधी आता ह्या डब्यामध्ये काय विषय माहिती आहे का, ही एक भाजी आहे, ही डाळ आहे, ह्या चपाती दिली होती मी खाल्ली आता, आणि ह्याच्यामध्ये भात आहे. हे दोन तर कंपल्सरी गोष्टी असते त्या. एक भाजी असते ना, ती भाजी जर समजा मला नाही आवडली तर त्या दिवशी विषय संपला, मग तरी पण ती खायचीच, काय ऑप्शनच नाही, काय करणार मग, काय ऑप्शनच नाही ना.